ही बघा सोमाची बिल्डिंग आणि आम्ही शेवटचं लास्ट सीन घेतोय.
ते काय व्लॉग घ्यायचा टायमिंग आहे?
का?
रात्रीचे बारा वाजले, पेट्रोलिंगची गाडी.
सर, एक दीड तास लागणार आहे आपल्याला शूटिंगला.
पण मी मी काय करतो, आठवड्याने टाकीन पर माझा मी.
पेट्रोल. अरे पण लॉक तसं नाही टाईम.
अहो, दीड तास शूटिंगला जाणार आहे, तर परत आपल्या आतमध्ये जायचं आहे.
बारा वाजून किती मिनिटं झाले, पेट्रोलिंगची गाडी आली तर काय म्हणे, हो भाऊ हे असं असं म्हणून जमणार आहे का?
हो, घ्या लवकर, मच्छर आहेत खूप, मच्छर आहेत तिकडे, चला लवकर.
ए मच्छरचं इथं काय म्हणणं आहे कळलं का? तिकडं गाव आहे पलीकडून, इकडून सिटी, आणि ती तुम्हाला धरते आणि तुम्हाला पळायचंय मग आता.
हो, एल सी लागणार, एल सी घ्या.
हा
करतो आम्ही, चला.
घेतो मी, घेतो घेतो.
एल सी घ्या, एल सी घ्या लवकर.
घे घेतो घेतो नको करू, आण. ए आ तू काय हे बघितलं बारा वाजले तोंडाव.
अहो, माझ्या तोंडावर कसं काय बारा वाजते?
अरे मच्छर, खरंच मच्छर येतोय तोंडाव.
अहो, मच्छर काय किती असू द्या, मला काय चावते?
मच्छरच्या तोंडा मच्छर.
काय
हा, मच्छरांच्या त्या काड्या तुटतात माझं रक्त प्यायला गेल्यावर. तितकं रक्त भस्कन बाहेर येतं.
राऊंडची गाडी आली ना, मी असं पळतोय तसंच पळत.
मी
नाही नाही, काय पडायचं संबंध?
पळत काय तुम्ही?
फडणवीसांनी डायरेक्ट परवानगी दिली भैया.
राऊंडची गाडी आली ना, मी जसं पळतोय ना शूट आपल्या श- ह्याच्यामध्ये शूट मध्ये
हां हां
देवेंद्र फड, ऐक.
ऍक्टिंग आहे ना, तसा पळत सुटणार
हां कुठं पळायचं कुठं पण
अरे.
बिल्डिंग मध्ये.
आणि कुठं घुसायचं ना?
हा, घ्या. तुम्हाला सिच्युएशन माहिती आहे ना?
मला नाही, माझ्या आमचं घ्यायचं पहिला असं होय, म्हणजे आमच्या होय.
तुमचा पहिला श- हेच आहे सीन. हा हा
मग लेपल दे रे पोरगी आम्हाला.
लेपल तुमच्याकडे आणि गजूकडे.
माझ्याकडे दे ना लेपल.
कोणाकडे दिलं मी?
अरे लेपल तिच्याकडे दिले.
नाही दिलं मला.
हे येडेराम भागतोय बिल्डिंग.
ही कसलं लेपल आहे?
काय संबंध, कधी दिलं?
ही माझ्याकडे दिले का?
अहो, तुझ्याकडे एक आणि त्याच्याकडे एक, दोघांकडे.
चार कॅमेरे नाही टाकले.
लावा लावा, चल चल लवकर.
चला, हात लावलंय, तुम्ही कॅमेरा लावा.
लावलंय सर, तुम्ही फक्त बसणार आहे तिथं.
हां बसलो.